बाबासाहेब आंबेडकर यांचा आज महापरिनिर्वाण दिन हा भारतीय इतिहासातील एक अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. 6 डिसेंबर 1956 रोजी दिल्ली येथे त्यांचे निधन झाले होते. त्यांच्या स्मृतीला आदरांजली वाहण्यासाठी हा दिवस महापरिनिर्वाण दिन म्हणून साजरा केला जातो. आज Malsonna येथील जिल्हा परिषद शाळा येथे महापरिनिर्वाण दिनानिमित्त अनेक चिमुकल्यांनी आपले मनोगत व्यक्त केले आहे.
किती आणि गेले किती, आले किती आणि गेले किती, उडून गेला भरारा, उडून गेला भरारा, संपला नाही आणि संपणारही नाही माझ्या भीमाचा दरारा, माझ्या भीमाचा दरारा. धन्यवाद.
माझा नमस्कार. माझे नाव कोमल आहे. आज 6 डिसेंबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन साजरा करत आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म 14 एप्रिल 1891 रोजी मध्य प्रदेशातील महू या गावी झाला. त्यांचे पूर्ण नाव भीमराव रामजी आंबेडकर हे होते. त्यांनी तरुणांना शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हा संदेश दिला. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय
भारतरत्न बाबासाहेबांचे कर्तृत्व आहे मोठे, भारतरत्न बाबासाहेबांचे कर्तृत्व आहे मोठे, त्यांच्या पुढे वाटतात चंद्र सूर्यही छोटे, त्यांच्या पुढे वाटतात चंद्र सूर्यही छोटे. करुणी जीवाचे रान, करुणी जीवाचे रान, दिला त्यांनी समतेला अभिमान. अशा या व्यक्तीला माझा कोटी कोटी प्रणाम. एवढे.
सागराचे पाणी कधी आटणार नाही, सूर्याचे तेज कधी मिटणार नाही. सागराचे पाणी कधी आटणार नाही, सूर्याचे तेज कधी मिटणार नाही. एकच काय, हजार जन्म झाले तरी बाबासाहेबांचे उपकार फिटणार नाही, बाबासाहेबांचे उपकार फिटणार नाही. नमस्कार, माझे नाव शुभांगी जगन लाड, वर्ग 5वा. आज मी तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महापरिनिर्वाण दिनाबद्दल दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांतचित्तेने ऐकून घ्यावे ही माझी नम्र. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भारताच्या इतिहासातील एक महान व्यक्तिमत्व होते. त्यांचा जन्म 14 एप्रिल 1891 रोजी मध्य प्रदेशातील महू या गावी झाला. त्यांचे पूर्ण नाव भीमराव रामजी आंबेडकर असे होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या देशासाठी संविधान लिहिले. त्यांनी समाजातील विषमता दूर करून समानता प्रस्तावित करण्यासाठी आपले संपूर्ण आयुष्य वाहिले. महाड चवदार तळे, सत्याग्रह, खेळण्यासाठीचा हक्क आणि मंदिर प्रवेशासाठीच्या चळवळीच्या माध्यमातून त्यांनी क्रांती केली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं योगदान फक्त भारतापुरतंच मर्यादित नव्हतं, तर ते जगात जागतिक स्तरावर मान्यता प्राप्त होतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे केवळ नेताच नव्हते, तर एका युगाचे ते प्रेरणास्रोत होते. अशा या महामानवाला मी नमन करते आणि मी माझे भाषण संपवण्यापुरती एवढेच सांगते. करून जीवाचे रान, करून जीवाचे रान, दिला दिला सर्वांना समतेचा मान, दिला सर्वांना समतेचा मान. अशी भीमरावांची शान, अशी भीमरावांची शान, भल्या भल्यांची झुकते मान, भल्या भल्यांची झुकते मान. धन्यवाद. जय भीम, जय हिंद.
माझे नाव गीता अमोल लाड, वर्ग सातवा, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा Malsonna. मी आज तुमच्यासमोर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांतचित्तेने ऐकून घ्यावे ही माझी नम्रतेची विनंती. बालपण जोडले पुस्तकांना, बालपण जोडले पुस्तकांना, तोडले अनेक बंधनांना, तोडले अनेक बंधनांना, न्याय मिळवणी दिला बहुजनांना, न्याय मिळवणी दिला बहुजनांना, निर्माण केले संविधान, निर्माण केले, घडले कारण लोकशाहीला, घडले कारण लोकशाहीला. सलाम माझा या महामानवाला, सलाम माझा या महामानवाला. शूद्रापोटी जन्म घेतला, शूद्रापोटी जन्म घेतला, प्रत्येक वर्णाचा विकास करविला, प्रत्येक वर्णाचा विकास करविला. बघता बघता या मानवाचा महामानव झाला, बघता बघता या महामानवाचा महामानव झाला, महामानव झाला. आज 6 डिसेंबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म 1891 रोजी मध्य प्रदेशातील महू या गावी झाला. त्यांचे डॉक्टर बाबा भीमराव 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 रामजी आंबेडकर असे होते. त्यांचा जन्म मध्य प्रदेशातील महू या गावी झाला. ते घटनेचे शिल्पकार म्हणून ओळखले जातात. त्यांचा महापरिनिर्वाण दिन 1956 रोजी झाला. दिल्ली येथे झाला. त्यांचे 7 डिसेंबरला त्यांचे बौद्ध परंपरेने अंतिम संस्कार करून चैत्यभूमी येथे अंतिम संस्कार केले. जाता जाता एवढेच सांगते की दलितांचे कैवारी तुम्ही, गोरगरिबांचे उद्धारक तुम्ही, दलितांचे कैवारी तुम्ही, गोरगरिबांचे उद्धारक तुम्ही. बाबासाहेब आज तुमच्या कर्तृत्वामुळे, बाबासाहेब आज तुमच्या कर्तृत्वामुळे सर्वांना मिळाली जगण्याची हमी, सर्वांना मिळाली जगण्याची हमी, जगण्याची हमी. प्रत्येक आयुष्य गेले लढण्यात, आयुष्य गेले लढण्यात, प्रत्येकाचा विचार करण्यात, आयुष्य गेले लढण्यात, प्रत्येकाचं देशाला समतेकडे नेण्यात, देशाला समतेकडे
प्रत्येकाला भारतीय म्हणून घडवण्यात, प्रत्येकाला भारतीय म्हणून घडवण्यात. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
उंची बाबासाहेबांच्या मोजता येत नाही उंची बाबासाहेबांच्या कार्याची, मोजता येत नाही उंची बाबासाहेबांच्या कार्याची. त्यांनी जगाला सांगितले भाषा माणुसकीची, त्यांनी जगाला सांगितली भाषा माणुसकीची. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव विधी आहे. आज 6 डिसेंबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय भारताचे भारतीय इतिहास भारतीय संविधानाचे शिल्पकार आहेत. जाता जाता एवढंच सांगते की सागराचे पाणी आटत नाही, सागराचे पाणी आटत नाही, भीमरावांची आठवण मिटत नाही, भीमरावांची आठवण मिटत नाही. जय हिंद.
नमस्कार, माझे नाव सारेत आहे. आज 6 डिसेंबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन आपण साजरा करीत आहोत. सर्वप्रथम महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना त्रिवार वंदन. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म 14 एप्रिल 1891 रोजी मध्य प्रदेशातील महू या गावी झाला. एवढे एवढं माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.
प्रतिनिधी मुंजा लाड, DLP news, Daithana.